होळकरांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आज आमच्या Vaibhavwadi तालुक्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं भवन, समाज भवन आज आत्ताच उद्घाटन झालेलं आहे, हे मी सर्वात प्रथम इथे जाहीर करतो. हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आपल्या Vaibhavwadi आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आहे, जिथे आमच्या धनगर समाजाच्या सर्वच बांधवांसाठी, भगिनींसाठी आणि तरुणांसाठी स्वतःचा असा हक्काचं भवन आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या Vaibhavwadi तालुक्यामध्ये निर्माण झालंय. ते माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा क्षण आहे. अशा पद्धतीचा समाज भवन ज्याचा उल्लेख आमच्या जयंतराव राणेजींनी केला, समाज भवन उभं राहिल्यानंतर समाजाला दिशा मिळणं, समाजाला एकत्र ठेवणं, समाजाला संघटित ठेवणं, या सगळ्या गोष्टी समाज भवनाची ही वास्तू आपोआप करत असते. कारण का आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी जयंतीच्या निमित्ताने आपण एकत्र येतो, एक दुसऱ्याशी संवाद साधतो आणि एक दुसऱ्याबद्दल संघटित राहण्याची भावना या निमित्ताने तयार होते. आज आपण आपल्या महायुतीच्या योजनेच्या अंतर्गत हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर जी काही आजूबाजूची सुशोभीकरणाची जागा आहे तीही आम्ही आमच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी स्वतःची असेल, हाही शब्द तुम्हाला ह्या निमित्ताने देतो. समाज भवन जेव्हा इथे उभं करतो तर ते आदर्शवत असं उभं राहिलं पाहिजे असा मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून आज इथे एक आपण हॉल निर्माण केला असला तरी या समाज भवनामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जो काही इतिहास घडवला, जो प्रेरणादायी इतिहास घडवला, तो प्रत्येक पिढीपर्यंत कसं पोहोचवता येईल त्याही बाबतीमध्ये एक माहिती संग्रहालय पण आपण आतमध्ये उपलब्ध करून देऊ. काही त्यांच्या बाबतीची पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, हेही उपलब्ध करून देऊ. हेही उल्लेख मी ह्या निमित्ताने आवर्जून करतो. कारण का होळकरांनी जो काही इतिहास घडवला त्याची प्रेरणा प्रत्येक पिढीने घेतलीच पाहिजे असा मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या समाज भवन आज जे आमच्या Vaibhavwadi तालुक्यामध्ये उभं राहत आहे आमच्या धनगर समाजाने नेहमीच भारतीय जनता पक्ष असो, सन्माननीय राणे साहेब असो, नेहमीच आपण सगळेजण आमच्या बरोबर उभे राहिलेले आहात. म्हणून भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये असं एक समाज भवन उभं करण्याची इच्छा असेल, त्यासाठी मी पूर्ण पद्धतीने आपल्या बरोबर आहे, हाही विश्वास आणि शब्द आम्ही आपल्याला देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात, अतिशय आपल्या पारंपरिक पद्धतीने आमचं स्वागत केलं, आपण एकत्र आलो, हे आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून परत एकदा ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली, परिश्रम घेतले, त्या सगळ्या जणांचे मी आभार मानेन. समाज भवन उभं राहिल्यानंतर त्याची काळजी घेणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. असंख्य उदाहरणं आहेत, भवन उभे राहिल्यानंतर कोणती भवनाबद्दल होणार नाही एवढं मला समाज बांधवांवर निश्चित पद्धतीने विश्वास आहे. आपण सगळेजण एकत्र येऊन या समाज भवनाची काळजी घेणं हेही आपली जबाबदारी आहे. म्हणून त्यासाठी कुठलाही काय माझं सहकार्य आणि मदत लागेल, मी निश्चित पद्धतीने आपल्या बरोबर आहे, हा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.